जय हिंद मित्रांनो, JVS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज या टॉपिकमधच्या पार्ट 1मध्ये आपण सरळ व्याज काढणं शिकलेलो आहोत. आता या टॉपिकच्या पार्ट 2मध्ये आपण चक्रवाढ व्याजावर चर्चा करणार आहोत. पार्ट 2मध्ये कशावर चर्चा करणार आहोत? चक्रवाढ व्याजावर. पण आपल्याला चक्रवाढ व्याज चांगल्या प्रकारे समजण्यासाठी तुम्हाला याच्यातला फरक कळायला पाहिजे. कशामधला? सरळ व्याज म्हणजे नेमकं काय असतं आणि चक्रवाढ व्याजाला चक्रवाढ व्याजच का म्हणतात, ओके, यांच्यामधला फरक कळायला पाहिजे. तर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजामध्ये काय फरक आहे? तर एखादा सावकार किंवा बँक सहसा चक्रवाढ व्याजच लावत असते, सरळ व्याज लावण्यासाठी टाळते, जे आपण क्रेडिट कार्ड वगैरे घेतो त्याच्यावर, कारण त्याला जास्त नफा कमवायचा असतो. चला आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया. तर सरळ व्याज, चक्रवाढ व्याज प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेत जर पाहिलं तर याच्यावर किमान एक प्रश्न TET मध्ये सुद्धा, पोलीस भरतीमध्ये सुद्धा किंवा कोणत्याही MPSC मध्ये सुद्धा या टॉपिकवर किमान एक जरी प्रश्न असतोच. आणि तुम्ही स्वतः सावकार झाल्यावर तुम्हाला पण सरळ व्याज, चक्रवाढ व्याज कळावंच लागेल. म्हणून चला आपला टॉपिक पहा की आपण असं म्हणूया की एका व्यक्तीने दुसऱ्या एका व्यक्तीला 100 रुपये 10% दराने दिले. एका व्यक्तीने दुसऱ्या एका व्यक्तीला 100 रुपये 10% दराने 3 वर्षासाठी दिले. तर मग या ठिकाणी काय व्हायलं, मुद्दल किती व्हायली, किती रुपये उसने दिले? 100 रुपये. म्हणजे मुद्दल व्हायली 100 रुपये. मुद्दल किती रुपये व्हायली? मुद्दल व्हायली 100 रुपये. सॉरी, रुपयात चिन्ह लावलं मी ऑलरेडी. काय दरानं दिलं? दर काय तिथं? दर आहे 10%. किती कालावधी करता दिली? कालावधी नंबर ऑफ इयर्स 3 वर्षाकरता दिली. किती वर्षाकरता दिली? ओके, कोण्यातरी एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला, बघूया आपल्या व्हिडिओ पार्ट 1 नुसार काळ्या व्यक्तीने लाल व्यक्तीला, ओके, किती 100 रुपये 10% दराने 3 वर्षाकरता दिले. तर 3 वर्षाचा सरळ व्याज काय होईल ते काढून, म्हणजे या अशा टाईपनं दिल्यामुळे तुम्हाला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजला मी असं का सांगेल तुम्हाला, या कॉलममध्ये सरळ व्याज दिलं आणि या कॉलममध्ये चक्रवाढ व्याज दिलं की तुम्हाला सरळ व्याज चक्रवाढ व्याजमधला फरक कळावा, नेमकी कॉन्सेप्ट काय, संकल्पना काय ती कळावी. पहा, पहिल्या वर्षीचा व्याज, पहिल्या वर्षीचा व्याज, कोणत्या वर्षीचा? पहिल्या वर्षी काय व्याज व्हायला आहे? 100 रुपयाच्या 3 वर्षाचा व्याज काढायचं ना आपल्याला. पहिल्या वर्षी 100 रुपयाचे 10%, 100चे 10% कसे काढतो आपण? 100चे 10% हे असे काढतो, 100 गुणिले 10%, 100चे 10%, 100 100 कॅन्सल झाले, 100चे 10% आले 10 रुपये, राईट. पहिल्या वर्षीचा व्याज किती झाला? 100 रुपयावर 10 रुपये. दुसऱ्या वर्षी दुसऱ्या वर्षीचा व्याज 100 रुपयावर, तसंच होईल ना, 100चे 10%, कारण 10% दराने व्याज आकारलं ना प्रत्येक वर्षी, तर 100चे 10%, हे 100 100 कॅन्सल झाले, किती रुपये? 10 रुपये. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसऱ्या वर्षी, पुन्हा तिसऱ्या वर्षी, पुन्हा तिसऱ्या वर्षी 100 रुपयाचे 10, तिसऱ्या वर्षी 100 रुपयाचे 10%, 100चे 10% म्हणजे 100 गुणिले 100 गुणिले 10चे 100, 100 100 कॅन्सल झाले, 10 रुपये. तर मग काय झाले? 3 वर्षाचे एकूण सरळ व्याज, पहिल्या वर्षी 10, दुसऱ्या वर्षी 10, तिसऱ्या वर्षी 10, तर 3 वर्षाचे एकूण सरळ व्याज, 3 वर्षांचे एकूण सरळ व्याज झाले किती झाले? एकूण सरळ व्याज 3 वर्षाचे एकूण सरळ व्याज, पहिल्या वर्षी 10, दुसऱ्या वर्षी 10, तिसऱ्या वर्षी 10, 10 प्लस 10 प्लस 10, 3 वर्षाचे एकूण सरळ व्याज झाले किती रुपये झाले? 10 प्लस 10 प्लस 10, 30 रुपये. आणखीन फॉर्म्युला नाही सांगितलं, कॉन्सेप्टनं सांगेल, फॉर्म्युल्याकडे बी जाऊन. हेच जर फॉर्म्युल्याने काढलं होतं तर आपला सरळ व्याज काढण्याचा फॉर्म्युला काय? Simple interest is equal to P into N into R divided by 100, PNR upon 100. हे सरळ व्याज काढण्याचा फॉर्म्युला मी तुम्हाला सरळ व्याज चक्रवाढच्या व्हिडिओ पार्ट 1 मध्ये सांगितलेला. प्रिन्सिपल किती इथं मुद्दल? प्रिन्सिपल त्या व्यक्तीने 100 रुपये किती वर्षाकरता दिलेले? 100 रुपये 3 वर्षाकरता दिलेले. रेट काय? काय रेटनं दिले? 10च्या रेटनं दिले, भागिले 100. हे 100 100 कॅन्सल झाले, 3 10 काय 30 रुपये सरळ व्याज झाला. 3 वर्षाचा सरळ व्याज काय झालं? 30 रुपये झाला. हा झाला सरळ व्याज. 3 वर्षाचा फॉर्म्युल्यानं पण काढलं आणि असं ज्यांना फॉर्म्युला पाठ नाही त्यांच्या हिशोबानं पण काढला. असं काढत बसलो ना पहिल्या वर्षीचं दुसऱ्या वर्षीचं, तर आपल्या पूर्ण पेपरचा वेळ संपून जाईल ना, तर आपला एक्झामायनर आन्सर शीट हिसकावून घेईल आपल्याकडून. आपल्याला कशाने काढायचं? आपल्याला फॉर्म्युल्यानंच काढायचं, किंवा पुन्हा याच्यापेक्षा शॉर्ट ट्रिक असेल तर ती पण पाहूया. चला आता चक्रवाढ व्याज काय असतं? काय चक्रवाढ व्याज काय असतं? काय पाहायचं आता? चक्रवाढ व्याज. हां, किती रुपये? 100 रुपये दिलेले उसने. प्रिन्सिपल किती आहे? मुद्दल आहे 100 रुपये. नंबर ऑफ इयर्स किती आहे? 3 वर्ष. नंबर ऑफ इयर्स आहे 3 वर्ष. आणि रेट काय? रेट काय? रेट आहे 10%. चला पहिला वर्ष समजा एक वर्ष कंप्लीट झाला, 100 रुपये एक वर्ष कंप्लीट झाला, माना काय झालं? एक वर्षाचा कालावधी पूर्ण झाला, इथे एक वर्ष झाला आता. ओके, एक वर्ष कंप्लीट झालं. तर एक वर्ष कंप्लीट झाल्यावर पहिल्या वर्षीचं व्याज कशावर लागणार? 100 रुपयावर लागणार. पहिल्या वर्षी व्याज कशावर लागणार? पहिल्या वर्षी व्याज लागणार आहे 100 रुपयावर. पहिल्या वर्षी 100 रुपयाचे किती टक्के, किती टक्क्याने दिलेले? 10% पैसे दिलेले. पहिल्या वर्षी 100 रुपयाचे 10%, 100 रुपयाचे 10% म्हणजे 100 गुणिले 10%. 100 100 कॅन्सल, किती रुपये आलं? 10 रुपये. ज्यावेळेस दुसऱ्या वर्षी व्याज आकारला जाईल त्यावेळेस तो 100 रुपयावर आकारला जाणार नाही. पहा काय सांगितलं, दुसऱ्या वर्षी. आता तो दुसऱ्या वर्षी ज्यावेळेस व्याज आकारला जाईल त्यावेळेस दुसऱ्या वर्षी पहिल्या वर्षीची मुद्दल 100, पहिल्या वर्षीची मुद्दल काय 100, आणि पहिल्या वर्षीचं एक वर्ष कंप्लीट झाल्यानंतरचं व्याज, एक वर्ष कंप्लीट झाल्यानंतरचं व्याज, पहा, पहिलं वर्ष, पहिल्या वर्षीची मुद्दल काय 100, आणि ते कंप्लीट झाल्यावर त्याचं एक वर्ष कंप्लीट झाल्यावर व्याज 100, म्हणजे पहिल्या वर्षी काय झाले, जर एक वर्षानंतर त्या व्यक्तीला कर्ज फेडायचं असेल समजा, ज्याच्यावर चक्रवाढ व्याज लावलेलं आहे, त्याला फक्त किती रुपये द्यावा लागेल? 110 रुपये द्यावा लागेल. पण त्या व्यक्तीच्या हाताने कर्ज फेडू शकलं नाही, तो व्यक्ती कर्ज फेडू शकला नाही आणि त्याला चक्रवाढ व्याज देणं आहे. त्याला काय देणं आहे बँकेला? चक्रवाढ व्याज देणं आहे. तर दुसऱ्या वर्षी त्याच्यावर जो व्याज आकारला जाईल ते पहिल्या वर्षीची मुद्दल आणि व्याज, पहिल्या वर्षीची मुद्दल आणि व्याज 110 रुपयावर आकारला जाईल. म्हणजे पहिल्या वर्षीची मुद्दल आणि व्याज याच्यावर दुसऱ्या वर्षी व्याज आकारला जाईल, म्हणजे व्याजावर व्याज आकारला जाईल, तर त्याला म्हणतात चक्रवाढ व्याज. तर दुसऱ्या वर्षी कशावर व्याज आकारला जाईल? पहिल्या वर्षीची मुद्दल आणि पहिल्या वर्षीचं व्याज किती 110 वर आकारलं जाईल. मग 110चे 10%, 110चे 10% हे अंशातले 2 झिरो आणि छेदातले 2 झिरो कटले, किती रुपये? दुसऱ्या वर्षीचं व्याज व्हायला 11 रुपये. मग 2 वर्ष कंप्लीट झाल्यावर, 2 वर्ष कंप्लीट झाल्यावर काय असेल? पहिल्या वर्षीची रास, पहिल्या वर्षीचे 110 आणि दुसऱ्या वर्षाचं व्याज किती झालं? ते 110 वर दुसऱ्या वर्षाचं व्याज 110 वर झालं 11. म्हणजे हे टोटल दुसऱ्या वर्षी किती? दुसऱ्या वर्षी जर त्या व्यक्तीला कर्ज फेडायचं असेल तर किती रुपये द्यावं लागेल? 121 रुपये द्यावा लागेल. कळालं? समजायला ना मी काय म्हणालो? तिसऱ्या वर्षी ज्यावेळेस व्याज आकारलं जाईल तर तिसऱ्या वर्षी व्याज कशावर आकारलं जाईल? तिसऱ्या वर्षी या 121 रुपयाला, मागच्या 2 वर्षाची मुद्दल आणि व्याज याच्यावर 121 रुपयाचे 10% म्हणजे किती झाले? 12.1. हे काय 0 न 0 कटलं, 10 ने भागलं तर 12.1. म्हणजे पहिल्या वर्षी 10 रुपये, दुसऱ्या वर्षी 11 रुपये आणि तिसऱ्या वर्षी 12.1 रुपये. म्हणजे 3 वर्षाचे एकूण चक्रवाढ व्याज, 3 वर्षाचे एकूण चक्रवाढ व्याज, 3 वर्षाचे एकूण चक्रवाढ व्याज किती भरावं लागेल त्या व्यक्तीला? 3 वर्षाचे एकूण चक्रवाढ व्याज किती भरावं लागेल?
3 वर्षाचे एकूण चक्रवाढ व्याज त्या व्यक्तीला भरावं लागेल. पहिल्या वर्षीचे 10 रुपये, दुसऱ्या वर्षीचे 11 रुपये आणि तिसऱ्या वर्षीचे 12.1 रुपया, म्हणजे किती रुपये? 33.1 रुपयावर व्याज भरावं लागेल. जर ते 100 रुपये सरळ व्याजानं परत करायचे असेल तर 30 रुपये होतील आणि चक्रवाढ व्याजानं परत करायचे असेल तर 33 रुपये व्हायचे. कारण सावकाराला, बँकेला हे पैसे ग्राहकाला कशाने देणं जास्त नफ्याचे? चक्रवाढ व्याजानं देणं जास्त नफ्याचे. चला आता या टॉपिकमध्ये चक्रवाढ व्याज काय होतं त्याच्यावर थोडीशी चर्चा करू, काही उदाहरणं घेऊ. आधी पाहूया चक्रवाढ व्याजाचा फॉर्म्युला, त्यासाठी हे पुसून घेतो आधी. चक्रवाढ व्याजाचं सूत्र, हे चक्रवाढ व्याजाचं सूत्र नाही, हे रास काढण्याचं सूत्र आहे ऍक्च्युली. तर चक्रवाढ व्याजाची रास निघणार कोणत्या फॉर्म्युल्यानं? चक्रवाढ व्याजाची रास निघणार या फॉर्म्युल्यानं. Amount is equal to principal, काय पहा, amount is equal to principal in bracket कंसात 1 plus rate by 100, rate भागिले 100 कंसाचा घातांक एन. आता अमाऊंट, प्रिन्सिपल, रेट, एन हे काय आहे पूर्वीच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पाहिलेलं, तरी पण आता पण पाहूया काय येथे बाळांनो. येथे ए काय आहे? ए इंग्रजीमध्ये ए कशासाठी? अमाऊंट. अमाऊंट म्हणजे मराठीमध्ये काय म्हणतात त्याला? रास. रास ही कशा कशाची बेरीज असते? आताच लिहिलं ना, रास ही मुद्दल अधिक व्याज, प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट यांची बेरीज असते. त्याच्यानंतर पी, पी कशासाठी आहे इथं? पी आहे प्रिन्सिपलसाठी. पी कशासाठी आहे? प्रिन्सिपल. प्रिन्सिपल म्हणजे प्राचार्य नाही, प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल, प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल. ओके, इथला आर कशासाठी आहे? आर आहे रेट, आर म्हणजे रेट, ज्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? दर. आणि एन काय या ठिकाणी? एन आहे कालावधी. एन काय? कालावधी, ज्याला आपण एन कशासाठी घेतला आपण? नंबर ऑफ इयर्स. कशासाठी घेतलं? Number of years. मराठीमध्ये काय म्हणतो आपण? कालावधी. कशामध्ये कालावधी? कालावधी वर्षामध्ये. कशामध्ये कालावधी घेतलाय तो? वर्षामध्ये. चला आता याच्यावर एक प्रॉब्लेम्स पाहूया, याच्यावर एक उदाहरण पाहूया. 2000 रुपयाचे 5% दराने, इथं दर आपला दसादशे, 5% दराने, 5% दराने 2 वर्षाचे, किती वर्षाचे? 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज, चक्रवाढ व्याज काढा. काय प्रश्न दिलाय मी? मनाने दिलाय हा प्रश्न. 2000 रुपयावर 5% दसादशे दराने 2 वर्षाचे काय काढायचे? चक्रवाढ व्याज. हे चक्रवाढ व्याज नाही, चक्रवाढ व्याजाची रास म्हणजे मुद्दल अधिक रास काय असते? मुद्दल अधिक व्याज. रास काय असते? मुद्दल अधिक व्याज निघणार. काय निघणार या फॉर्म्युल्यानं? मुद्दल प्लस व्याज निघणार. मग मुद्दल प्लस व्याज निघणार तर व्याज कसा काढणार? मग त्याच्यातून मुद्दल वजा करणार. तर रास निघणार आपली, रास अमाऊंट is equal to काय फॉर्म्युला आहे आपला? या ठिकाणी लिहू ना आपण, हे आपलं मुद्दल, मुद्दल म्हणजे प्रिन्सिपल पी किती आहे? 2000 आहे मुद्दल. मुद्दल किती आहे? 2000. हा काय आपला रेट, रेट आहे ना, दर म्हणजे काय हे सांगितलं ना, दर म्हणजे रेट. काय आपला रेट? रेट आहे आपला 5%. नुसतं 5% नका लिहू, नुसतं 5 लिहा. आणि कालावधी किती आहे? Number of years, number of years आहे 2 वर्ष. किती वर्ष कालावधी? 2 वर्ष. आपला फॉर्म्युला चक्रवाढ व्याजाची रास काढण्याचा, चक्रवाढ व्याज काढण्याचा फॉर्म्युला नाही आहे, चक्रवाढ व्याजाची रास काढण्याचा formula. Amount is equal to काय? Principal in bracket 1 plus R by 100 कंसाचा घातांक एन. चला आता या फॉर्म्युल्याने फॉर्म्युल्यामध्ये किमती ठेवूया. अमाऊंट प्रिन्सिपल किती आहे बाळांनो? मुद्दल रक्कम 2000 रुपये, एकक दशक शतक. 1 प्लस रेट किती आहे? इथं रेट आहे 5, हे काय रेटची किंमत 5, रेट 5 भागिले 100 आणि कंसाचा घातांक एन, एन म्हणजे किती आहे कंसाचा घातांक? 2. हे 2000, हे असं या अपूर्णांकाची बेरीज वजाबाकीमध्ये पहा, याची बेरीज केलेली 100 एक 100, 100 एक 100 आणि 5 105, बरोबर आहे. 105 भागिले 100 काय झालं? ही बेरीज 1 आणि 500 100ची बेरीज हे काय अशी केली, 100 एक 100, 100 आणि 5 105 100 आणि कंसाचा घातांक 2. आता घातांक धडा आपण शिकूच, पण घातांकाचा अर्थ सांगतो. जर एक्सचा वर्ग असेल तर त्याचा अर्थ काय असतो? एक्सचा दोनदा गुणाकार, एक्स गुणिले एक्स. तसाच ना मग या कंसाचा वर्ग आहे तर मग या कंसाचा दोनदा गुणाकार, हा कंस किती वेळा गुणाकार रूपात? हा कंस गुणाकार रूपात दोनदा, म्हणजे काय 2000 गुणिले हा कंस गुणाकार रूपात दोनदा, 105 छेद 100 दोनदा ना, वर्ग म्हणल्यावर किती वेळा गुणाकार रूपात? दोनदा, 105 छेद 100, राईट. हे 2 0 छेदातले, हे 2 0 अंशातले कटले. पुन्हा हा 1 0 छेदातला ना, हे 1 0 झाला कॅन्सल. मग काय काय उरलं रे? इथं उरले 2, या ठिकाणी उरले 105, 105 छेद 10. 105ला जर 10 न भागलं तर इथं काय होतील? 10.5 आणि हे गुणिले 100 काय 5, यांचा गुणाकार किती झाला? यांचा गुणाकार झाला 2205. ओके, काय झाला यांचा गुणाकार? यांचा गुणाकार झाला 2205. तर 2 वर्षाचे 5% दराने चक्रवाढ व्याज काय होईल? 2000 रुपयावर 5% दराने 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज होईल 2205. सॉरी, चक्रवाढ व्याज होणार नाही, माफ करा, ही काय होणार? चक्रवाढ व्याजाची रास. तर व्याज कसं निघणार आहे? आपली अमाऊंट काय असते? अमाऊंट असते प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट. आणि आपल्याला काय काढायचं? हा इंटरेस्ट काढायचा ना, व्याज. तर ते प्रिन्सिपल तिकडे गेल्यावर काय होणार? Minus. Amount minus principal is equal to interest. म्हणल्यावर आपल्याला जो व्याज काढायचा ते राशीतून काय वजा करावं लागेल? राशीतून मुद्दल वजा करावं लागेल. राशीतून मुद्दल वजा केल्यावर जे उरायलं ते काय असणार आहे? व्याज. म्हणजे राशीतून मुद्दल वजा. तर मग आपला इंटरेस्ट कसा निघणार आहे? इंटरेस्ट बरोबर राशीतून मुद्दल वजा. आपली रास किती होती बाळांनो? आपली रास होती, सॉरी, आपली रास ही आलेली आहे. काय आलेली आपली रास? आपली रास आलेली 2205. आणि याच्यातून काय वजा? मुद्दल वजा. काय आपली मुद्दल? आपली मुद्दल आहे 2000. 2205 मधून 2000 गेले तर उत्तर आलं रुपये 205. किती? 205 रुपये. म्हणजे आपलं इथं चक्रवाढ व्याज काय व्हायलं? 2000 रुपयावर 5% दराने 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज व्हायला 205 रुपये. ओके, चला आणखीन एक एक्झाम्पल पाहू. पहा आपला पुढचा प्रश्न काय आहे? खूप सोपा प्रश्न आहे. 10,000 रुपयावर 10% दराने 3 वर्षाचे सरळ व्याज काढायचं आणि त्या 3 वर्षाचं काय काढायचं? चक्रवाढ व्याज काढायचं. चला पाहूया काय आहे आता. आधी मी या कॉलममध्ये काय काढतो? सरळ व्याज, सिम्पल इंटरेस्ट काढतो. ओके, या कॉलममध्ये काय काढतो? सरळ व्याज. इकडं काढतो सरळ व्याज. ओके, इकडं काय काढूया त्याचा? इकडं काढूया त्याचा सरळ व्याज. ओके, आणि इकडं काय काढूया त्याचा? चला इकडं काढूया त्याचा चक्रवाढ व्याज. कोणता व्याज काढूया? चक्रवाढ व्याज. पहा आता दोन्ही काढू, दोघांमध्ये किती फरक यायला पाहू. किती? 10,000 रुपयावर 10% दराने 3 वर्षाचं सरळ व्याज काढायचं आणि 3 वर्षाचं चक्रवाढ व्याज काढायचं. पहा या इथं मुद्दल किती आहे? मुद्दल मूळ रक्कम, मुद्दल आहे 10,000. मुद्दल काय? 10,000. रेट काय? रेट आहे 10% दराने, दर साल दर शेकडा दर 100 रुपयावर 10 रुपये. तर रेट आहे 10. आणि 3 वर्ष म्हणजे नंबर ऑफ इयर्स, कालावधी किती वर्ष आहे? 3 वर्ष. इथे बी तेच असणार चक्रवाढ व्याज करताना. मी चक्रवाढ व्याज करताना मी मुद्दल तीच असणार, काय आहे? 10,000. रेट तेच असणार, काय आहे? 10चा. आणि नंबर ऑफ इयर्स म्हणजे कालावधी पण तेच असणार आहे, 3 वर्ष. आधी काढूया सरळ व्याज किती व्हायला, मग काढूया चक्रवाढ व्याज किती व्हायला. फॉर्म्युला काय आपला सरळ व्याज काढण्याचा? सरळ व्याज सिम्पल इंटरेस्ट, SI म्हणजे सिम्पल इंटरेस्ट काय? P into N into R divided by 100. आपला P किती आहे? P 10,000 आहे. P किती आहे? P 10,000, 100, 1000, 10,000. Number of years आहेत 3 आणि R काय? R आहे 10, भागिले काय? भागिले 100. काय होणार आहे? हा एक झिरो आणि हा एक झिरो कॅन्सल झाला, हा एक झिरो आणि हा एक झिरो कॅन्सल झाला. काय उरले? 1000, राईट ना? 1000 गुणिले 3, 1000 गुणिले 3 काय झाले? 3000.
3 वर्षाचे सरळ व्याज काय आले? 3 वर्षाचे सरळ व्याज आलं, सरळ व्याज किती आलं? 3 वर्षाचं सरळ व्याज आलं रुपये 3000. जर 10,000 रुपयावर 10% दराने 3 वर्षात सरळ व्याज घेतलं ते किती व्हायले? 3000 रुपये. असं कळू चक्रवाढ व्याज. आपला चक्रवाढ व्याज काढण्यास का फॉर्म्युला काय? चक्रवाढ व्याज निघत नाही ना, चक्रवाढ व्याजाची रास निघते. चक्रवाढ व्याजाची रास काढण्याचा फॉर्म्युला आहे amount is equal to principal in bracket 1 plus rate by 100 कंसाचा घातांक एन. चला फॉर्म्युल्यामध्ये किमती ठेवूया. अमाऊंट निघणार आपली, रास निघणार. प्रिन्सिपल किती आहे? 10,000. हे दिसेल पी, पी फॉर प्रिन्सिपल, मुद्दल 10,000 आहे, 100,000 10,000. 1 प्लस रेट, रेट किती आहे? रेट आहे 10, आर आहे 10 भागिले 100 आणि कंसाचा घातांक किती? एन, कंसाचा घातांक एन, एनची किंमत किती? एनची किंमत आहे 3. काय झालं? हे 10,000 झाले, हे 100 एक 100 एक 100 असं इकडून जाताना गुणाकार आणि मग ते इकडून इकडे जाताना बेरीज. 100 एक 100 आणि 100 आणि 10 110, 110 भागिले 100, राईट. आणि त्याचा घातांक किती? 100 एक, त्याचा घातांक 3. ओके, एक्सचा घातांक 3चा अर्थ काय होतो? एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स किती वेळा? 3 वेळा. मग कंसाचा घातांक 3चा अर्थ काय होईल? तो कंस किती वेळा गुणाकार रूपात? तो कंस गुणाकार रूपात 3 वेळा. म्हणजे काय? 10,000 गुणिले 10,000 गुणिले झाले का 10,000, एकक दशक शतक हजार दशक. हा कंस किती वेळा? 110 छेद 100 गुणिले 110 छेद 100 गुणिले 110 छेद 100. ठीक आहे. हे एक झिरो हे एक झिरो कटला, हे एक झिरो हे एक झिरो कटला, हे एक झिरो हे एक झिरो कटला, आहे की झिरो झिरो कॅन्सल झाले. आता हे 3 झिरो छेदातले कटले आणि 3 झिरो अंशातले कटले, म्हणजे काय आलं? 10 गुणिले 11 गुणिले 11 गुणिले 11, 10 गुणिले 11 गुणिले 11. किती आला हा गुणाकार? हा गुणाकार येणार आहे 13,310. किती गुणाकार आला हा? 13,310. तर मग हे तर रास झाली ना, व्याज नाही आलं. तर अमाऊंट is equal to काय असतं? प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट. मुद्दल आणि व्याज ही काय असते? अमाऊंट असते, रास असते. तर मग मुद्दल कशी निघणार? सॉरी, व्याज कसा निघणार? मग व्याज निघणार अमाऊंट मायनस प्रिन्सिपल. तर व्याज अमाऊंट किती झाली आपली? 13,310 मधून प्रिन्सिपल वजा, प्रिन्सिपल किती आपली? 10,000. 10,000 आपली आहे प्रिन्सिपल. 13,310 मधून 10,000 गेल्यावर 3,310. सरळ व्याजानं ते पैसे व्हायले 3,000 आणि चक्रवाढ व्याजानं ते पैसे व्हायले 3,310. जर त्या सेम व्यक्तीनं ते पैसे जर चक्रवाढ व्याजानं दिले तर त्याला 310 रुपये व्याज जास्त भेटायला आहे. इतका फरक व्हायला. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजामध्ये किती फरक यायला? सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज आहे 3,310 आणि सरळ व्याज आहे 3,000. तर याच्यातला फरक काय झाला आहे? 310 रुपये. म्हणजे त्या माणसानं जर चक्रवाढ व्याजानं पैसे दिले तर त्याला किती रुपये जास्त भेटणार आहेत? 310 रुपये जास्त भेटणार आहेत.